जय जवान जय किसान मित्रांनो, आज आपण आलो आहोत रामनगर, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा या गावी. आपल्यासोबत आपले एक प्रगतशील शेतकरी आहेत ज्यांनी अंकुर किशोर हे वाण त्यांच्या शेतामध्ये पेरलेलं आहे आणि त्यांचा मागच्या वर्षीचा अनुभव प्रभाकरचा आहे. त्यासोबत प्रभाकर तर त्यांच्या शेतामध्ये आहेच, पण त्यांनी अजून एक नवीन काहीतरी वाण आपण पेरून पाहायला पाहिजे, काहीतरी प्रयोग करायला पाहिजे या दृष्टिकोनातून त्यांनी अंकुर किशोर हे वाण त्यांच्या शेतामध्ये लागवड केली आहे. आणि त्यासोबतच आपले एक दुसरे प्रगतशील शेतकरी की ज्यांनी अंकुर प्रभाकर ही त्यांच्या शेतामध्ये लागवड केलेली आहे, ते पण आपण इथं किशोरचा प्लॉट पाहण्यासाठी आज आलेलो आहोत. तर आपण थोडक्यात शेतकऱ्यांकडनं जाणून घेऊया की त्यांना अंकुर प्रभाकर, अंकुर किशोरबद्दल काय वाटलं आणि काय जाणवलं. काका नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार दादा. काका तुमचं नाव?
एकनाथ गंगाधर त्रिकाळ,
बर. गाव?
रामनगर,
बर. तुमचा मोबाईल नंबर?
सत्त्याण्णव त्रेसष्ट झिरो शहाऐंशी झिरो चौदा.
बर. हे वाण कुठलं पेरलंय काका तुम्ही तुमच्या शेतामध्ये?
हे वाहन अंकुर कंपनीचं किशोर म्हणून आलेलं आहे.
अच्छा,
यावर्षी नवीनच आहे हे मार्केटला आलेलं.
हो,
हे नवीन वाहन आलेलं आहे किशोर.
बर. काय वाटलं काका किशोर वाणाबद्दल?
किशोर वाहन हे बाकीच्या वाहनापेक्षा सर्वात चांगलं वाहन वाटलं.
अच्छा
प्रभाकरपेक्षा बी चांगलं वाटलं.
अच्छा, लवकर येणार.
हा, लवकर येणार.
अच्छा, आणि शेंगा कशा वाटल्या तुम्हाला त्याच्या?
शेंगा पण भरपूर आहेत. आता ह्या शेंगा दिसतातच तुम्हाला, शेंगा दिसूनच राहिल्या.
<laughs> हां, आणि दाण्याची साईज
दाण्याची साईज पण चांगली आहे.
चांगली आहे.
हो
बर. आणि आता इतर वाणं तुम्ही पारंपरिक दुसरे वाणं जे पेरतात तर त्या वाणामध्ये आणि याच्यामध्ये काही फरक जाणवला काका तुम्हाला?
हो, थोडा फरक आहे त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये. हे त्या वाहनापेक्षा हे वाहन चांगलं आहे.
चांगला आहे.
हो,
किती दिवस लवकर येईल तरी?
त्या वाहनापेक्षा याच्यामध्ये दहा ते पंधरा दिवसाचा नक्कीच फरक पडेल.
नक्कीच फरक पडेल.
पंधरा दिवसाचा फरक आहेच.
बरं, चालेल. आणि मागच्या वर्षी तुम्हाला प्रभाकरबद्दल काय वाटलं?
प्रभाकर पण खूप छान वाटलं मागच्या वर्षी, फुल रिझल्ट दिला आपल्याला प्रभाकर.
अच्छा, <laughs> म्हणून यावर्षी परत प्रभाकरही पेरलं.
हो हो प्र हो प्र प्रभाकर पण आहे आणि किशोर पण घेतलं नवीन.
हां, हे नवीन म्हणून हे किती बॅग पेर काका, किती बॅग पेरल्या आहेत या?
हे एक बॅग पेरलेली आहे यावर्षी.
एक बॅग पेरली.
हो, एकच बॅग पेरली.
समाधानकारक आहे?
हो बिलकुल, पूर्ण समाधान आहे त्याच्यावर.
आहे. <laughs> पुढच्या वर्षी काय वाटतं किशोर वाणाबद्दल?
किशोर वाण पुढच्या वर्षी जास्तीत जास्त किशोर वाण पेरू, जास्तीत जास्त
जास्तीत जास्त किती क्षेत्रफळ असतं तुमचं सोयाबीनमध्ये?
दहा एक.
दहा एकर.
हो
बरं, ठीक आहे. नक्कीच तुम्हाला चांगलं उत्पन्न मिळेल.
हो.
आणि दादा नमस्कार, तुमचा थोडक्यात परिचय द्या आपल्या शेतकऱ्यांना.
हं. माझं नाव मंगेश रामचंद्र पाटील, रामनगर विहीगाव.
बरं, तुम्हाला काय वाटलं? आपण आता प्रभाकरचा प्लॉट पाहिला, त्यानंतर आता किशोरचा प्लॉट पाहतोय, तर तुम्हाला काय वाटलं किशोरमध्ये?
प्रभाकर आणि प्रभाकरही एकदम व्यवस्थित वाण आहे आणि किशोर त्याच्यापेक्षा मला वाटतं नेक्स्ट जनरेशन म्हटलं तर काही हरकत नाही.
हां, अच्छा, बर. आणि किशोर वाण तुम्हाला काय फरक जाणवला की इतर वाणामध्ये आणि याच्यामध्ये हे वेगळं पण आहे किंवा उत्पादन क्षमता याच्यामध्ये जास्त आहे, असं काय जाणवलं तुम्हाला? इतर वाणं आता खूप सारे वाणं तुम्ही पेरतात, पर पारंपरिकदृष्ट्या आपण खूप सारे वाणं पाहिलेत, तुमच्या शेतामध्ये खूप सारे वाणं तुम्ही पेरलेत आता, तर तुम्हाला या वाणामध्ये आणि त्या वाणामध्ये काय फरक जाणवला?
या वाणात म्हणजे हे पारंपरिकरित्या पद्धतीनेच पेरलेलं आहे, पण तरी पण प्रत्येक खोड असं चांगलं जाड आणि मजबूत आहे आणि शेंगा पण भरपूर प्रमाणात आणि शेंगांचं जे साईज आहे ती खूप छान आहे.
हां हां हां
त्याच्यामुळे ॲटोमॅटिकच उत्पन्नात नक्कीच दोन तीन क्विंटल बाकी वाणापेक्षा भर पडेल
भर पडेल. बिलकुल बिलकुल. चालेल. तुम्हाला आवडलं हे वाण?
एकदम.
बरं, चालेल.
माझं आता यावर्षी अंकुर प्रभाकर आहे, पण मी पुढच्या वर्षी त्यात किशोर पण ॲड करणार
ॲड करणार आहे म्हणजे तुमचं येणाऱ्या वर्षी प्रभाकर तर राहीलच, त्यासोबत तुम्ही किशोर सुद्धा त्यात ॲड करणार आहे येणाऱ्या वर्षी.
नक्की.
तुमचं किती एकर सोयाबीन असतं सर्व?
माझं पंचवीस ते तीस एकर क्षेत्र असतं सोयाबीन.
पंचवीस ते तीस एकर. नक्कीच तुमच्या क्षेत्रफळामध्ये किशोरला पण जागा एक नवीन उपलब्ध होणार आहे आमच्यासाठी.
नक्कीच.
चालेल चालेल, धन्यवाद. चालेल.